तुमच्याकडे खूप साऱ्या साड्या असतील किंवा ड्रेस असतील किंवा मोठे मोठे ब्लँकेट्स असतील तर हा व्हिडिओ खूप तुम्हाला कामी पडणार आहे, खूप युजफुल व्हिडिओ आहे. तर मी इथे नॉन वोवन घेतलेला आहे. तुम्ही इथे गोणी वगैरे वापरू शकतात, राईस बॅग वापरू शकतात किंवा शॉपिंग बॅग, मोठ्या शॉपिंग बॅगसुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. इथे मी याच्यावरती कपडा ठेवलेला आहे, सगळ्या बाजूने मी ते शिवून घेतलेला आहे, मध्ये सुद्धा मी शिवून घेतलेला आहे आणि हा पीस मी क्विल्ट करून घेतलेला आहे. आणि याचं जे मेजरमेंट आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. असे आपल्याला 5 पीस लागणार आहे वेगवेगळ्या मापाचे. तर मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळी मापं सांगणार आहे आणि सगळा जो मेजरमेंट आहे ते सांगणार आहे. तर याचं मेजरमेंट 13 बाय 21.5 इंच याचं मेजरमेंट आहे. त्यानंतर आपल्याला एक ट्रान्सपरंट शीट लागणार आहे, हे प्लास्टिक ट्रान्सपरंट शीट आहे. तर याचं जे मेजरमेंट आहे ते 10 बाय 13 इंच याचं मेजरमेंट आहे. तर हे प्लास्टिक कवर तुम्ही जुन्या साडी कवरचं सुद्धा वापरू शकता. त्यानंतर ज्या साईडने 13 इंच आहे त्या साईड कपड्यावरती अशी ठेवून द्यायची आहे, सरळ कपड्यावरती ठेवायची आहे ट्रान्सपरंट शीट. त्यानंतर मी 1.5 इंचाची स्ट्रीप घेतलेली आहे पायपिंगसाठी. त्यांना एकाच वेळेस आपण पायपिंग आणि टीप मारून घ्यायची आहे. तर इथे मी टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर पायपिंग आणि जॉईंट आहेत दोघं एकाच वेळेस झालेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे डबल फोल्ड करून. तरी मी इथे फोल्ड करून पायपिंगसुद्धा लगेच करून घेतलेली आहे, म्हणजे आपला वेळ वाचेल आणि पटकन आपलं ऑर्गनायझर तयार होईल. त्यानंतर जर दुसरा पीस आपल्याला लागणार आहे, याचासुद्धा मेजरमेंट सेम आहे, 13 बाय 21.5 इंच याचं मेजरमेंट आहे. दुसरा पीस मी इथे घेतलेला आहे, दोघांचंही मेजरमेंट जे आहे ते सेम आहे. तुम्हाला मी इथे मोजूनसुद्धा दाखवत आहे. 13 बाय 21.5 इंच याचं मेजरमेंट आहे. त्यानंतर कपड्यावरती, सरळ कपड्यावरती आपल्याला ट्रान्सपरंट शीट ठेवायचं आहे आणि इथे आपल्याला इथे सुद्धा पायपिंग करून घ्यायची आहे लगेचच. त्यावरती 1.5 इंचाची स्ट्रीप ठेवून मी इथे सरळ शिवून घेतलेला आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे. कपडा असा ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्डिंग करून घ्यायचं आणि ते आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे पायपिंगसुद्धा आपली लगेच झालेली आहे. आपला खूप वेळ वाचतो. जर तुम्ही ह्या पद्धतीने हे शिवलं तर वेळ तुमचा खूप वाचेल आणि पटकन आपलं ऑर्गनायझर तयार होईल. त्यानंतर याचं जे लांबी जी आहे ती मोजून घ्यायची आपल्याला. इथे तेवढ्या लांबीची आपल्याला इथे चैन लागणार आहे. तर ही 53 इंच याची लांबी आहे, पण आपण 1 इंच एक्स्ट्रा इथे चैन घेणार आहोत. तर कमी जास्त होऊ नये तुमच्याकडून, त्यामुळे तुम्ही 1 इंच एक्स्ट्रा इथे चैन घ्या. तर मी सुद्धा 1 इंच एक्स्ट्रा इथे चैन घेतलेली आहे. आणि त्यानंतर चैनचा जो सरळ भाग आहे तो आपल्याला कपड्यावरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे. इथे तुम्ही लगेचच पायपिंगसुद्धा करून घेऊ शकतात. तर असं सरळ ठेवून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर तुमचं कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी पण टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर वरती आपल्याला 1.5 इंचाची स्ट्रीप ठेवून आपल्याला इथे पायपिंग करायचं आहे. जर तुम्हाला पायपिंग करायची नसेल तर अशा पद्धतीने फोल्ड करून टॉप स्टिच करून घ्या. तर मी इथे पायपिंग करून घेणार आहे. रफ पॅचेस दिसू नयेत म्हणून मी पूर्ण पायपिंग करून घेणार आहे चैनीच्या बाजूला. तर मी ते पायपिंग करण्यासाठी पट्टी जॉईन केलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचे आहे दुसऱ्या बाजूने, म्हणजे आपली टॉप स्टिच पण लगेच होतं आणि रफ एजेस पण म्हणजे दिसणार नाहीत. तर त्यासाठी मी इथे पायपिंग करून घेतलेली आहे.
खूप क्लीन अँड क्लिअर आपलं जे ऑर्गनायझर आहे ते तयार होणार आहे. तुम्ही असे ऑर्गनायझर बनवून विकूसुद्धा शकतात. खूप मोठं ऑर्गनायझर याचं तयार होणार आहे. तर मी ते फोल्ड करून पायपिंगसुद्धा करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला रनर लागणार आहेत 2, तर मी ते 2 रनर घेतलेले आहेत आणि एका साईडने आपल्याला एक रनर टाकायचा आहे आणि दुसऱ्या साईडने दुसरं रनर जे आहे ते टाकायचं आहे. कोणती एक बाजू छोटी ठेवायची आहे चैनची, त्यानंतर रनर आतमध्ये टाकायचा आहे. एका साईडने मी जे आहे ते रनर आतमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला दुसरं रनर अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. 2 रनर टाकायचे आहे कारण की हे खूप मोठं ऑर्गनायझर तयार होणार आहे, त्यामुळे यामध्ये तुम्हाला 2 रनर टाकावे लागतील. दोन्ही रनर जे आहे ते मी चैनमध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर एक्स्ट्राची जी चैन आहे ती आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे दोन्ही बाजूंची. त्यानंतर दुसरा पीस लागणार आहे आपल्याला, तर यालासुद्धा मी नॉन वोवन लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि क्विल्ट करून घेतलेला आहे हा पीस. तर याचं जे मेजरमेंट आहे ते 14 बाय 21 इंच याचं मेजरमेंट आहे. तर आपल्याला हा फक्त एक सिंगल पीस लागणार आहे आणि याचा कपड्याचा ज्या पीसला आपण चेन लावलेली आहे तो पीस घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. ज्या साईडची लांबी जी आहे ती 14 इंच आहे ती साईड आपल्याला इथे ठेवायची आहे. त्यावरती 1.5 इंचाची स्ट्रीप ठेवून लगेचच आपल्याला पायपिंगसुद्धा करून घ्यायची आहे. तर मी इथे पिनअप करून सरळ शिवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने पीस ओपन करायचा आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे पायपिंगसुद्धा लगेच करून घ्यायची आहे. तर मी ते पायपिंगसुद्धा लगेच करून घेतलेले आहे ना, पीस मी जॉईन करून घेतलेला आहे. त्यानंतर ज्या साईडने चैन लावलेली आहे ती त्या दुसरी बाजू जी आहे ती घ्यायची आहे आणि ह्या पीसवर ठेवायचे आहे. सरळ कपड्यावरती सरळ कपडा ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला 1.5 इंचाची स्ट्रीप ठेवून आपल्याला इथे सुद्धा लगेच शिवून घ्यायचं आहे आणि पायपिंगसुद्धा आपल्याला लगेच करून घ्यायची आहे. तर मी इथे पायपिंगसुद्धा करून घेतलेली आहे आणि इथे शिवून घेतलेला आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून आपल्याला इथे लगेच पायपिंग करून घ्यायची आहे. तर इथे सुद्धा मी पायपिंग करून घेतलेली आहे आणि दोन्ही बाजू ज्या आहेत त्या आपल्या जॉईंट झालेल्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला दुसरे जे आहे ते 2 पीस लागणार आहे. तर हा एक पीस आपला तयार झालेला आहे. तर दुसरा पीस घेतलेला आहे मी. असे आपल्याला 2 पीस घ्यायचे आहेत. तर याचं जे मेजरमेंट आहे ते 16 बाय 21 इंच आहे. दोघांचंही मेजरमेंट जे आहे ते सेम आहे, 16 बाय 21 इंच. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. ज्या साईडने 21 इंच आहे त्या साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला सेंटर मार्क करायचा आहे. सेंटर मार्क करून आपल्याला इथे सेंटरपासून आपल्याला मेजरमेंट्स टाकायचे आहेत. आपल्याला इथे हँडल जॉईन करण्यासाठी आपण इथे मेजरमेंट्स टाकत आहोत. सेंटरपासून आपल्याला डाव्या आणि उजव्या बाजूला 4.5 इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आहे. सेंटरपासून 4.5 इंचावरती दोघं साईडला मी मार्किंग करून घेतलेले आहे. तर आपल्याला इथे हँडल्स जॉईन करायचे आहेत. तर 2 हँडल्स आपल्याला इथे लागणार आहेत. तर याची जी रुंदी आहे ती मी 1 इंच ठेवलेली आहे आणि याची लांबी जी आहे ती मी 57 इंच ठेवलेली आहे. तुम्ही 60 इंचसुद्धा बेल्टची लांबी ठेवू शकता. तर 2 बेल्ट आपल्याला इथे लागणार आहे. तर अशा पद्धतीने बेल्ट जो आहे तो सेंटरवरती ठेवायचा आहे. मार्किंगच्या सेंटरवरती बेल्ट ठेवायचा आहे आणि आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने आपल्याला बेल्टवरती पिनअप करून घ्यायचं आहे आणि वरून जे आहे ते आपल्याला इथे 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे वरती एंडिंगला आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि इथपर्यंतच आपल्याला शिवून घ्यायचं आहे बेल्ट. तर दोन्ही बाजूंनी आपल्याला 2.5 इंचावरती बेल्टवर मार्किंग करायचे आहे. तेवढा बेल्ट आपल्याला आता इथून इथपर्यंत आपल्याला बेल्ट जो आहे तो आपल्याला शिवून घ्यायचा आहे दोन्ही पण. तर असाच पीस आपल्याला दुसरासुद्धा तयार करायचा आहे. बेल्ट मी इथे जॉईन करून घेतलेला आहे, दुसरासुद्धा पीस मी सेम ह्याच पद्धतीने जॉईन करून घेतलेला आहे बेल्ट. तर आपले हे दोन पीस आता तयार झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला जो आहे तो हे दोन्ही पीस जे आहेत ते आपल्याला ज्या बाजूला आपण ज्या पीसला चेन लावलेली होती तो पीस आपल्याला इथे घ्यायचा आहे, त्या पीसला आपल्याला आता हे जॉईन करायचं आहे. त्यानंतर चेनची जी समोरची बाजू आहे त्या बाजूला आपल्याला इथे आपल्याला हा पीस जो आहे तो एक जॉईन करायचा आहे. तर चेनच्या समोरचा भाग जो आहे तो त्या पीसला आपल्याला दुसरा पीस हा जॉईन करायचा आहे. तर इथे जॉईंट आहेत दोन, तर तिथे आपल्याला बॅकला आपल्याला हा जो पीस जो आहे तो जॉईन करायचा आहे. सुरुवातीला आपल्याला अर्धा इंच सोडून द्यायचा आहे. तर इथे जे आहे ते तुम्ही लगेच पायपिंग करू शकता किंवा नंतर पायपिंग केली तरीही चालेल. तर इथे जे आहे ते आपल्याला असं सरळ जे आहे ते पिनअप करून घ्यायचं आहे. मी लगेच पायपिंग करणार नाही आहे, मी नंतर पायपिंग करणार आहे तुम्हाला समजण्यासाठी. तर इथे मी सरळ शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला मशीनवरती कसं शिवायचं तेही मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर इथे पिनअप करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला असं टर्न करून आपल्याला सगळ्या बाजू ज्या आहेत ते शिवायच्या आहेत. तर मशीनवरती कसं शिवायचं ते बघूयात. तर माझ्याकडे जे आहे ते छोटा ट्रायपॉड असल्यामुळे मला व्यवस्थित ते दाखवता येत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला टर्न करायचं आहे. शेवटी जेव्हा पण टर्न येईल तेव्हा पण अर्धा इंचाचा स्पेस सोडायचा आहे आणि मग आपल्याला टर्न करायचा आहे पीस. आणि सगळ्या बाजूने कुठेही कमी जास्त होत नाही हा पीस. जर तुम्ही व्यवस्थित मेजरमेंटने हे बनवलं, कटिंग केलं तर तुमचं हे माप जे आहे ते चुकणार नाही, तर आकारसुद्धा याचा बिघडणार नाही. तर सगळ्या बाजूने अशा पद्धतीने टर्न करून आपल्याला जो आहे तो हा पीस शिवून घेतलेला आहे मी. तर मी सगळ्या बाजूने हा पीस शिवून घेतलेला आहे, बघू शकता कुठेही कमी जास्त झालेलं नाही आहे. तर त्यानंतर आपल्याला दुसरा पीस वरती जोडायचा आहे. आता चेन जिथे आहे तिथे हा पीस जोडायचा आहे. तर हँडलचा मागचा भाग जो आहे तो आपल्याला इथे मागे जोडायचा आहे. जिथे चेन नाही आहे तिथे आपल्याला हा मागचा भाग जोडायचा आहे. हँडलचा भाग जो आहे तो चेनीवरती आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा पीस जोडायचा आहे. इथे सगळ्या बाजूने मी असं पिनअप करून घेणार आहे आणि मग शिवून घेणार. जसा तो पीस आपण शिवला त्याच पद्धतीने आपल्याला हा दुसरा सुद्धा पीस असा शिवून घ्यायचा आहे. तर मी सगळ्या बाजूने इथे पिनअप करून घेतलेला आहे आणि सगळ्या बाजू ज्या आहेत त्या मी इथे आता शिवून घेणार आहे. व्यवस्थित असं टर्न करून आपल्याला शिवून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा तुम्ही मेजरमेंट्स ठेवले शिवताना तरी याचा आकार जो आहे तो बिघडू शकतो किंवा कमी जास्त होऊ शकतो. तर सगळ्या बाजूने हा पीस मी शिवून घेतलेला आहे.
आणि कुठेही कमी जास्त झालेला नाही, व्यवस्थित मी मेजरमेंटने तुम्हाला हे सांगितलेलं आहे. जर तुम्हाला इथे पायपिंग करायची नसेल तर इथे तुम्ही टॉप स्टिच करून घेऊ शकता चैनीला. तर मी इथे आता सगळ्या बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे. पायपिंग केल्यामुळे रफ एजेस दिसत नाहीत, धागे दोरे निघत नाहीत, त्यामुळे पायपिंग करून घ्यायची असते. तर आतला भाग जो आहे तो मी बाहेर काढून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. खूप छान आकार जो आहे तो याचा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही, दिसायला खूप सुंदर दिसतं, बनवायला तेवढंच सोपं आहे, इझी आहे, नक्कीच ट्राय करून बघा. तर यामध्ये मी कपडे न ठेवता मी मोठे ब्लँकेट्स यामध्ये ठेवणार आहे. एक मी डबल ब्लँकेट ठेवलेला आहे आणि एक जो ब्लँकेट आहे ते सिंगल ब्लँकेट मी इथे ठेवलेलं आहे. दोन ब्लँकेट्स मी यामध्ये ठेवलेले आहेत. यामध्ये अजून स्पेस आहे, यामध्ये मी अजून थोड्या छोट्या वस्तू ठेवू शकते, बेडशीट वगैरे ठेवू शकते. खूप मोठा स्पेस ह्या बॅगमध्ये आहे. स्टोरेज बॅग खूप सुंदर असं तयार झालेलं आहे. याची जी उंची आहे ती 13 इंच तयार झालेली आहे. याची जी लांबी आहे ती 20.5 इंच तयार झालेली आहे आणि याची रुंदी जी आहे ती 15.5 इंच याची तयार झालेली आहे. भरपूर मोठा स्पेस या स्टोरेज बॅगमध्ये आहे. यामध्ये भरपूर कपडे तुमचे मावू शकतात. भरपूर मोठा स्पेस आहे, नक्कीच ट्राय करून बघा.
बघू शकता किती सुंदर आपलं स्टोरेज बॅग जे आहे बनून तयार आहे. बनवायला खूप सोपं आहे, इझी आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे स्टोरेज बॅग बनवायला सांगितलेलं आहे आणि हे बनवायला खूप सोपं आहे. मी खूप वेगवेगळ्या पद्धतीने जे आहे ते असे स्टोरेज बॅग बनवलेले आहेत. हे स्टोरेज बॅग खूप मोठं आहे. यामध्ये मी मोठ्या बेडचं ब्लँकेट जे असतं, मोठ्या बेडसारखं तेवढं मी ब्लँकेट, मोठं ब्लँकेट मी यामध्ये ठेवलेलं आहे आणि एक सिंगल ब्लँकेट मी यामध्ये ठेवलेलं आहे. डबल आणि सिंगल दोन ब्लँकेट मी यामध्ये ठेवलेले आहेत आणि अजून यामध्ये थोडासा स्पेस आहे, तर यामध्ये मी अजून बेडशीट वगैरे ठेवू शकते. खूप मोठा स्पेस आहे या बॅगमध्ये आणि स्टोरेज बॅग आपली तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही कपडे, साड्या वगैरे ठेवू शकतात आणि जर तुम्ही साड्या ठेवल्या तर हे ट्रान्सपरंट आहे. ट्रान्सपरंट असल्यामुळे तुम्ही यामध्ये काय वस्तू ठेवलेल्या आहेत तेही तुम्हाला लवकर दिसेल, पटकन दिसेल. आणि हे स्टोरेज बॅग तुम्हाला आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.